सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक 8. श्लोक पाहूयात. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. सौमदत्तिस्तथैव च. श्लोकाचा अर्थ पाहूयात. भवान म्हणजे आपण स्वतः, भीष्म म्हणजे पितामह भीष्म, च म्हणजे आणि, कर्ण, कृप म्हणजे कृपाचार्य, समितिंजय म्हणजे नेहमी युद्धविजयी होणारे, अश्वत्थामा, विकर्ण, सौमदत्ती म्हणजे सोमदत्ताचा पुत्र, तथा म्हणजे सुद्धा, एव म्हणजे नक्कीच, च म्हणजे सुद्धा. श्लोकाचा संपूर्ण अर्थ, येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सोमदत्त पुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. दुर्योधनाने पहिले पांडवांच्या पक्षातील महारथींची नावे सांगितली, त्यानंतर तो स्वतःच्या पक्षातील महारथींची नावे सांगत आहे. दुर्योधनाने असामान्य अशा योद्ध्यांचा उल्लेख केला आहे, कारण हे सर्व योद्धे अपराजित आहेत. भवान म्हणजे द्रोणाचार्य स्वतः, जे कौरव आणि पांडवांचे गुरु आहेत. तसेच भीष्म म्हणजे पितामह भीष्म, कर्ण, कृपाचार्य इत्यादी महायोद्धेही आहेत. द्रोणाचार्य आणि पितामह भीष्म हे ज्येष्ठ होते आणि भीष्मांना इच्छामरणाचे वरदान होते. तसेच कुलगुरू कृपाचार्यांचा देखील युद्धात विजयी होणारे आहेत असा उल्लेख केला आहे. कृपाचार्यांच्या आधी दुर्योधनाने कर्णाचा उल्लेख केला. कर्ण हा कुंतीपुत्र होता, पण तो दुर्योधनाशी मित्रत्वाचे नाते निभवित होता व दुर्जनांची साथ देत होता. दुर्योधन स्वतःला भीमापेक्षा श्रेष्ठ तर कर्णाला अर्जुनापेक्षा श्रेष्ठ समजत होता.
त्याची युद्धाची सारी भिस्त कर्णावर होती, म्हणून कृपाचार्यांच्या आधी कर्णाचा उल्लेख केला. परंतु कृपाचार्य हे कुलगुरू होते, पण त्यांचा उल्लेख कर्णानंतर केल्यामुळे त्यांना अपमानास्पद वाटू नये म्हणून समितिंजयः म्हणजे युद्धात नेहमी विजयी होणारे अशी उपाधी देऊन खुश करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अश्वत्थामा. अश्वत्थामा हा गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र आहे. तोही महारथी होता. त्याने आपल्या पित्याकडूनच अस्त्र व शस्त्रविद्या प्राप्त केली होती आणि तो चिरंजीव आहे. इथे दुर्योधनाने विकर्णाचा उल्लेख केला. विकर्ण हा दुर्योधनाचा भाऊ आहे. द्रोणाचार्यांनी केवळ पांडवच धर्मनिष्ठ आहेत असे समजू नये म्हणून स्वतःचा धर्मनिष्ठ आणि शूर भाऊ विकर्णाचा देखील उल्लेख केला. विकर्ण हा असा एकटाच कौरव होता की ज्याने द्यूतप्रसंगी द्रौपदीला डावावर लावण्यास विरोध केला होता व जेव्हा त्याचे कोणीही ऐकले नाही तेव्हा त्याने सभात्याग केला होता. म्हणून विकर्णाचा धर्मात्मा या अर्थाने उल्लेख केला आहे. तसेच सोमदत्ताचा मुलगा भूरिश्रवाचाही उल्लेख केला. भूरिश्रवा हा एक धर्मनिष्ठ पुत्र व एक महान योद्धा होता. भूरिश्रवा हा शंतनूचा भाऊ बहलिकचा नातू व सोमदत्तचा पुत्र आहे. शंतनूच्या नंतर सोमदत्त हस्तिनापूरचा उत्तराधिकारी होता, परंतु त्याने राज्याचा त्याग केला व गादीची सेवा करण्यात धन्यता मानली. त्या अर्थाने तो धर्मात्मा होता. म्हणून अशा धर्मात्म्याचा पुत्र भूरिश्रवा आपल्या पक्षात आहे हे पाहून दुर्योधन सुखावला होता. आपल्या सैन्यात पराक्रमी चिरंजीव योद्धे आहेत तर पांडवांकडे एकही चिरंजीव नाही असे सांगण्याचा तो प्रयत्न करतो व स्वतःची मानसिक स्थिती सावरण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच तो कौरव सेनेतील महारथींचा उल्लेख येथे करत आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.